पण काय रे चिकू, तू त्या कॅसेट्स बघायला एवढा का आतुर आहेस?
हे बघ, दोन रिझन्स आहेत. एक तर मला बघायचं की माझे पेरेंट्स तेव्हा कसे दिसत होते आणि दुसरं म्हणजे ही VHS technology नेमकी काय आहे ना, ते मला फाइंड आउट करायचं.
मला ना चांगलं आठवतंय, आत्या ना तेव्हा खूप बारीक होती आणि काका पण खूप छान दिसायचे.
बाबा तेव्हा पण तेवढा पक्का होता का?
अरे ते ना लहानपणी माझं ना खूप लाड करायचे, पण माझ्यामुळे ना त्यांच्याबरोबर काही ना काहीतरी कॉमेडी व्हायची रे. सांभाळून धक्का लागेल ना.
नंतर जाम पकडला होता ना तुला.
मला एक किस्सा आठवतो. माझा बॉल ना एकदा पाण्यात पडला होता. तो काढून देत असताना ना काका चिखलात पडले. पण त्यानंतर ना त्यांनी खूप वाईट लुक दिला रे. तो खडूस लुक ना अजूनही लक्षात आहे माझ्या.
ताई, I am sure बाबाने ना लग्नात पण काहीतरी किस्सा केलेला आहे. मला दिसू दे फक्त, बस.
चिकू, पण त्यांचा जीव आहे रे तुझ्या.
हो, मग सेम here.
हो, पण आहे, पण
आता इथे कॅफेमध्ये बसून आपण फॅमिली ड्रामा करणार आहोत का?
घरी जाऊन करू.
तू अजून काय खाणार आहेस? बस. अच्छा ताई, इथून मला काही पुस्तकं घ्यायला जायची आहेत, तर तू माझ्यासोबत येऊ शकतेस का तू पुढे जाते?
नाही नाही, मी पुढे जाते. आत्या पण वाट बघत असेल ना माझी. चल.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक आन्सर कॉम्प्युटर्स प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.